लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
लोकसभा निवडणुकीत मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी सर्व शासकीय अधिकारी आता एकवटलेले आहे. दरम्यान निफाड मतदारसंघातील सर्व अधिकाऱ्यांनी एकत्र येत मतदान जनजागृतीसाठी बाईक रॅली काढली आहे. निफाड जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या सूचनेनुसार सर्व अधिकाऱ्यांनी एकत्र येत बाईक रॅलीद्वारे मतदान जागृती केलेली आहे. पंचवीस एप्रिल रोजी म्हणजेच आज निफाड तालुक्यातील ओझर यात्रा मैदान येथून या रॅलीला प्रारंभ झाला. त्यानंतर ही rally H L township, Chinchkhed Chauphuli, Niphad फाटा, के के वाघ महाविद्यालय या मार्गाने मार्गस्थ झाले. दरम्यान यावेळी निफाडचे तहसीलदार विशाल नाईकवाडे आणि प्रांताधिकारी हेमांगी पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले आहे.
आज एकशे एकवीस निफाड विधानसभा मतदारसंघाअंतर्गत वीस दिंडोरी लोकसभेसाठी वीस मे रोजी मतदान होणार असल्या कारणाने स्वीप प्रकल्पांतर्गत आज ओझर आणि पिंपळगाव दरम्यान बाईकची रॅली काढण्यात आलेली आहे. आपल्या निफाड तालुक्यामध्ये ज्या ठिकाणी पन्नास टक्क्याहून कमी मतदानाची टक्केवारी आहे त्या ठिकाणी माननीय प्रांत मॅडमच्या अध्यक्षतेखाली हा प्रकल्प आपण आयोजित केलेला आहे आणि मतदानाची मतदानामध्ये जनजागृती आपण करत आहोत.
दिंडोरी लोकसभा मतदारसंघ दोन हजार चोवीस याकरता महाराष्ट्रातील शेवटच्या टप्प्यात म्हणजे वीस मे रोजी निफाड मतदारसंघात निव- मतदान होणार आहे. या संदर्भात जनजागृतीसाठी आम्ही विविध कार्यक्रम केलेले आहेत. जिथे वोटर टर्नआउट रेशो कमी आहे त्या एरियात आम्ही आज बाईक रॅली आयोजित केलेली आहे. या माध्यमातून सर्व निफाडकरांना मी आवाहन करते की वीस मे रोजी जास्तीत जास्त लोकांनी बा- घराच्या बाहेर पडावं आणि मतदान करावं. धन्यवाद. हेमांगी पाटील, उपविभागीय अधिकारी तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, निफाड मतदारसंघ, निफाड.
अझहर कादरी, nashik news, Niphad.